हो.
My name is Samrat Balaji Kamble. My school name is ZP UP Primary School, Ganganmal. Vishwaratna School, Ganganmal. इयत्ता चौथी. आज मी तुम्हाला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा व महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि सर्व व्यक्तींना क्रांतीचा जय भीम. मी आज तुम्हाला राज्यघटनेतील काही महत्त्वाच्या कलमा
मोठ्यानं, मोठ्यानं.
कलम 1, संघाचे नाव आणि प्रदेश. कलम 2, नवीन राज्याची स्थापना आणि प्रवेश. कलम 3, नवीन राज्याचे गठन आणि विद्यमान राज्यांच्या क्षेत्रांचे, सीमांचे आणि नावाचे परिवर्तन. कलम 4, पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी व पूरक अनुषंगिक परिणामस्वरूप तरतूद करण्यासाठी अनुच्छेद 2 व 3 अंतर्गत करण्यात आलेले कायदे. कलम 5, भारतीय संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व. कलम 6, पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. कलम 10, नागरिकत्वाच्या हक्कांचे संरक्षण. कलम 11, संसदेने कायद्याद्वारे नागरिकत्वाचे हक्क नियमित करणे. कलम 12, राज्याची व्याख्या. कलम 13, मूलभूत हक्कांची विसंगत किंवा त्यांचा अवमान करणारे कायदे. कलम 14, कायद्यासमोर समानता. कलम 15, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई. कलम 17, अस्पृश्यता निर्मूलन. कलम 18, पदव्या रद्द करणे. कलम 19, सर्व नागरिकांना सहा हक्कांची हमी देते आणि ते आहेत. कलम 20, गुन्हे बाबतच्या दोषारोपणाच्या बाबतीत संरक्षण. कलम 21, जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम 22, काही बाबतीत अटक आणि ताब्यात घेण्याच्या विरोधात संरक्षण. कलम 24, मानवाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीचे श्रम. कलम 24, कारखाने आणि खाणीमध्ये 14 वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास मनाई. कलम 25, विवेकाचे स्वातंत्र्य आणि मुक्त व्यवसाय, धर्माचा आचरण आणि प्रचार. कलम 26, धार्मिक व्यवहार व्यवस्थापित करण्याचे स्वातंत्र्य. कलम 27, कोणत्याही धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याचे स्वातंत्र्य. कलम 28, धार्मिक शिक्षणास उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. कलम 19, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण. कलम 30, अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याचा अधिकार. कलम 36, परिभाषा. कलम 37, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. कलम 39, समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. कलम 40, ग्रामपंचायतीचे संघटन. कलम 41, काम करण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि काही बाबतीत सार्वजनिक सहाय्य. कलम 43, ग्रामसभा. कलम 43 बी, पंचायतीची घटना. कलम 44, एक समान नागरी संहिता केवळ गोव्यात लागू. कलम 45, मुलांचे मोफत आणि सक्तीचे शिक्षण. कलम 46, अनुसूचित जाती, SC, अनुसूचित जमाती, ST आणि OBCच्या शैक्षणिक व आर्थिक हितसंबंधाचे संवर्धन. कलम 47, राज्याची जबाबदारी अन्नधान्याची पातळी वाढवणे, जीवनमानाचा दर्जा सुधारणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे. कलम 48, कृषी आणि पशुपालनाचे संघटन. कलम 49 स्मारकांच्या आणि महत्त्वाच्या नैसर्गिक ठिकाणांच्या नावाभोवती वस्तूंच्या संरक्षण. कलम 49, कलम 50 कार्यकारी अधिकारापासून न्यायपालिका वेगळी. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा प्रोत्साहन. कलम 52 भारताचे राष्ट्रपती. कलम 53 संघाचे कार्यकारी अधिकार. कलम 54 राष्ट्रपती पदाची निवड. कलम 61 राष्ट्रपतीचा महाभियोग. कलम 63 भारताचे उपराष्ट्रपती. कलम 64 उपराष्ट्रपती कायदेमंडळाच्या सभापती पदावर. कलम 66 उपराष्ट्रपतीची निवड. कलम 72 राष्ट्रपतींचे क्षमा प्रार्थना अधिकार. कलम 74 राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. कलम 76 संसदेची कलम 76 राज्यघटनेचे अटॉर्नी जनरल. कलम 79 संसदेची रचना. कलम 80 राज्यसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना. कलम 83 संसदेच्या सभागृहांची मुदत. कलम 93 लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. कलम 94 अध्यक्षपद व उपाध्यक्षपद रिक्त होणे, त्याचा राजीनामा देणे आणि त्यावरून दूर करणे. कलम 95 अध्यक्ष व कलम 105, कलम 105 पैशाच्या विधेयकाच्या बाबतीत विशेष प्रक्रिया. कलम 110 पैसे विधेयकची व्याख्या. कलम 112 वार्षिक वित्तीय अर्थसंकल्प. कलम 114 विनियोग विधेयक. कलम 123 संसदेच्या अधिवेशन दरम्यान राष्ट्रपतींना विधेयके जारी करण्याचे अधिकार. कलम 124 सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम 125 न्यायाधीशांचा पगार. कलम 126 कार्यवाहक सरन्यायाधीशांची नियुक्ती. कलम 127 तात्पुरत्या न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 128 नियुक्त न्यायाधीशांस सर्वोच्च न्यायालयात हजेरी. कलम 129 सर्वोच्च न्यायालयाला अभिलेख न्यायालय असणे. कलम 130 सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. कलम 136 परिभाषा. कलम 136 सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यासाठी विशेष रजा. कलम 153 राज्यपाल. कलम 154 राज्यपालाचे कार्यकारी अधिकार. कलम 154 राज्यपालाचे कार्यकारी अधिकार. कलम 214 राज्यपालांना अध्यादेश जारी करण्याचे अधिकार. कलम 214 राज्यांसाठी उच्च न्यायालय. कलम 233 जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 235 अधीनस्थ न्यायालयांवर नियंत्रण. कलम 243 बी पंचायतीची घटना. कलम 266 एकत्र निधी आणि सार्वजनिक लेखा निधी. कलम 267 भारताचा आकस्मिक निधी. कलम 280 वित्त आयोग. कलम 300 मालमत्तेचा अधिकार. कलम 301 भारतीय प्रदेशात व्यापार, वाणिज्य आणि संपर्काचे स्वातंत्र्य. कलम 302 भारतीय संसदेचे व्यापार आणि भारतीय संसदेचे व्यापार, वाणिज्य आणि संपर्कावर निर्बंध घालण्याचे अधिकार. कलम 312 अखिल भारतीय सेवा. कलम 315 संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोग. कलम 320 लोकसेवा आयोगाचे कार्य. कलम 323 प्रशासकीय न्यायाधिकरण. कलम 324 निवडणुकीचे पर्यवेक्षण, मार्गदर्शन आणि निवडणुका आयोगाकडे असेल. कलम 325 कोणत्याही व्यक्तीला धर्म, वंश, जात किंवा लिंग या कारणाने.